ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्वच्छतेचं महत्त्व सर्वांच्या मनावर कोरण्यासाठी सुरू झालेल्या स्वच्छता ही सेवा या अभियानात आतापर्यंत देशभरातले 1.5 कोटींपेक्षा जास्त नागरिक सहभागी झाले आहे. केंद्रीय आवास आणि शहरी विकास मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार या अभियानाअंतर्गत आतापर्यंत देशात 11 लाखांपेक्षा जास्त ठिकाणं ठरवून दिली असून यापैकी जवळजवळ 2.5 लाख ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली आहे. ख्यातनाम आसामी गायक जुबीन गर्ग यांच्या पार्थिवावर आज गुवाहाटी जवळ कामरूप जिल्ह्यातल्या कामरकुची या त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू आणि सर्बानंद सोनोवाल यांच्यासह अनेक मान्यवर आणि जुबीन यांचे हजारो चाहते उपस्थित होते. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी मुंबईतील SNDT महिला विद्यापीठाच्या 75व्या दीक्षांत समारंभात भाषण करताना आपल्या देशाचं भविष्य घडवण्यासाठी ज्ञान आणि संशोधनाचं महत्त्व अधोरेखित केलं. या दोन्ही क्षेत्रात जो देश मजबूत असेल तो अखेर जागतिक नेता म्हणून उदयास येईल, असं ते म्हणाले. यंदा राज्यसभेचे उपसभापती दिवंगत बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचं जन्मशताब्दी वर्ष साजरं करण्यात येत आहे. नागपूर महानगरपालिकेनं धंतोली झोनमधील वैद्यनाथ चौक ते अशोक चौक या मार्गाला बॅरिस्टर खोब्रागडे यांचं नाव दिलंय. मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांच्या हस्ते नामफलकाचं नुकतंच अनावरण करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उत्तर नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत आणि प्राध्यापक अशोक गोडघाटे यांची उपस्थिती होती. महावितरणच्या लघुदाब वर्गावारीत सर्व औद्योगिक, व्यावसायिक, घरगुती आणि इतर ग्राहकांच्या 157 KW पर्यंत वीज भार वाढीच्या ऑनलाईन अर्जांना महावितरणकडून स्वयंचलित पद्धतीनं मंजुरी देण्यास प्रारंभ झालाय. महावितरणच्या संकेतस्थळावर ही स्वयंचलित प्रणाली कार्यान्वित झाली आहे. सेवा पुस्तक हे शासकीय कर्मचाऱ्यांच्या नोकरीच्या इतिहासाची, शैक्षणिक माहितीची, बढतीची आणि इतर सेवा संबंधित तपशिलांची नोंद असलेलं एक महत्त्वाचं दस्तऐवज आहे, असं जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर म्हणाले. वर्ग 1 आणि वर्ग 2च्या अधिकाऱ्यांच्या सेवाविषयक महत्त्वाच्या नोंदी EHRMS प्रणालीवर नोंदवल्या आहे. त्याप्रमाणेच वर्ग 3 आणि वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांच्या देखील सेवाविषयक महत्त्वाच्या नोंदी ऑनलाईन प्रणालीवर घेण्याबाबत प्रशासन प्रयत्नरत असल्याचं त्यांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.